रामकृष्ण हरी. स्वये भानु जो भानु आराधिला, त्याची कुळी दीपकू दिव्य झाला. हरिभक्ती लागोनी तारी समस्ता, नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथ, शरण शरण एकनाथ. पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष, झालो दास पायाच. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या एकनाथ षष्ठी या महोत्सवाच्या निमित्तानं चालू असलेली आपली ही चिंतन मालिका नाथांचा महिमा, नाथांचा महिमा आजचा हा भाग तीन, म्हणजेच आजचा एकनाथ षष्ठीचा हा उत्सव. गेल्या दोन भागामध्ये चिंतन करत असताना नाथांच्या पूर्वजांचा इतिहास, भानुदास महाराजांचा इतिहास, नाथांचं चरित्र, नाथांची शांती ब्रह्म असलेले नाथ महाराजांच्या चरित्रकथा आपण काही बघितल्या. नाथ महाराजांचं विशाल चरित्र आहे. आज एकनाथ षष्ठी असल्यामुळे ना नाथरायांचा निर्याण करायचा निर्याण काळाचा आपल्याला विचार करायचा आहे, तेही कथा बघायची आहे. त्या अगोदर जेवढं शक्य होईल तेवढ्या एक दोन कथा सांगतो. नाथरायांच्या जीवनामध्ये नाथरायांनी काय म्हणतात आपलं चतुश्लोकी भागवतावर टीका केली, आनंद लहरी लिहिल्या, शुकाष्टक लिहिलं नाही का, अनेक छोटे मोठे ग्रंथ लिहिले आणि मग नाथरायांनी भागवत लिहायला सुरुवात केली. एकनाथी भागवत. मी मा मागच्या भागामध्ये मला वाटतं मी सांगितलं की माऊली ज्ञानोबारायांनी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेल्या गीतेवरती टीका केली आणि आमच्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला सांगितलेल्या भागवतावरती टीका केली. एकादश स्कंदावरती नाथरायांनी टीका लिहिणं सुरू केलं. एकनाथी भागवताचं लिखाण सुरू झालं. दोन अध्याय एकनाथी भागवताचे लिहिले. पैठणला ते ब्राह्मण नाथराय भागवत सांगायचे, लिहायचे, तो ब्राह्मण यायचा, त्यांनी ते दोन्ही अध्यायाचे ते दोन्ही अध्याय लिहून घेतले, प्रतिलिपी काढली त्याची, त्याला खूप आवडले. तो रोज पाठ करायला लागला आणि नाथरायांकडे आला, नाथराय अहो माझी तीर्थयात्रेला जायची इच्छा आहे. नाथराय म्हणतात जा, पण मला आहे ना तुमचं भागवत ऐकायचं आहे आणि मला ते माझ्याजवळ लिहून घ्यायचं आहे. नाथराय म्हणतात काही हरकत नाही, हे दोन अध्याय तुम्ही ठेवा, बाकी तुम्ही तीर्थयात्रेला आल्यावरती तुम्ही घेऊन जा, काही हरकत नाही.
तो ब्राह्मण ते दोन अध्याय घेऊन काशीला गेला महाराज. काशीचं दर्शन झालं, विश्वनाथाचं दर्शन झालं, भागीरथीमध्ये आंघोळीला आंघोळ वगैरे केली आणि भागवत वाचायला बसला. भागवताचे श्लोक म्हणायचा आणि नाथरायांनी केलेली टीका मराठीतली वाचायचा. आता तिथं सर्व मोठे मोठे पंडितच ना हो काशीला, ते बघायचे की हा ब्राह्मण आहे, हा काहीतरी वाचतो आहे, वाचतोय ठीक आहे, श्लोक भागवताचा म्हणतो आणि नंतर काहीतरी पुटपुटतो दुसऱ्या भाषेत कोण्या मराठीत. त्यांच्याजवळ आला का हो काय करताय तुम्ही? म्हणे काही नाही महाराज, भागवत वाचतो. नाही भागवत वाचताय बरोबर आहे, संस्कृतमधला श्लोक ऐकू येतो, नंतर काय म्हणताय? म्हणे आमच्या एकनाथ महाराजांनी संस्कृतच्या भागवतावरती या मराठीमध्ये टीका केली. असं म्हटल्या म्हटल्या ब्राह्मणाच्या ब्राह्मणाला राग आला महाराज. आमच्या भागवतावरती असं कोणतरी मराठीत टीका करतो, अपमान करतो संस्कृतचा. ते दोन्ही ब्राह्मण त्यांच्या गुरुजवळ गेले, त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. गुरूंनी आज्ञा केली, स्वामींनी आज्ञा केली, घेऊन ये त्याला इथे. त्या ब्राह्मणाला तिथे दिलं आणि विचारलं का हो काय आहे? म्हणे असं असं आहे, पैठणचे आमचे एकनाथ महाराज हे लिहितात. लगेच पैठणला दोन शिष्य पाठवले आणि त्या एकनाथाला घेऊन ये म्हणून सांगितलं, आदेश काढला. एकनाथ महाराजांकडे दोघं जण आले पैठणला. एकनाथ महाराजांना सांगितलं असं असं आमच्या स्वामींनी तुम्हाला बोलावलं आहे, तुम्ही भागवत लिहिताय ना? म्हणे हो. आणखी तीन अध्याय लिहून झाले होते तोपर्यंत, पाच अध्याय लिहून झाले होते. ते म्हणे नाही, ते अध्याय घेऊनच बोलावलं. नाथराय बोलले ठीक आहे, काशीला बोलावलं, विश्वनाथाची आज्ञा आहे, तुम्ही विश्वनाथ दिनरंकमी अनाथ. विश्वनाथांनी बोलावलं, चला गेलं पाहिजे. नाथराय निघाले, पाचही अध्याय घेऊन निघाले, तिथे गेले. त्या स्वामींनी बोलावलं की कोण आहे तो नाथ, त्याला बोलवा माझ्यासमोर, त्याची मी परेड घेणार आहे. असं कसं तो हे तत्वज्ञान मराठीत लिहितोय, पण मला त्याचं तोंड पाहायचं नाही, मध्ये एक पडदा टाका. पडदा टाकला महाराज. नाथराय पडद्याच्या त्या बाजूला तोंड दिसत बघायचं नाही मला, त्याचं काळं तोंड बघायचं नाही, विटंबना करतो का आमच्या देवाधर्माची? <laughs> नाथराय कुठे विटंबना करणारे होते का महाराज? ठीक आहे, या स्वामीला अभिमान झालेला होता. नाथराय पडद्याच्या बाजूला उभे आणि विचारतो इथून स्वामी, का रे का लिहितोय तू, काय लिहिलंय तू? म्हणे ना मी टीका करतोय भागवतावर. किती अध्याय लिहिले? म्हणे पाच अध्याय लिहिले. एवढ्या श्लोकावरती एवढी टीका केली. असा बघतोय महाराजा स्वामी नाथरायांना विचारताना, पडद्याच्या मागे नाथरायांचा चेहरा दिसू नये म्हणून पडदा टाकला, पण पडद्याच्या मागे याला भगवान श्रीकृष्ण दिसायला लागले. उभे असलेले नाथरायाला भगवान श्रीकृष्णाच्या रूपात दिसायला लागले. स्वामी मात्र त्या ठिकाणी एकदम आश्चर्यचकित झाला. पडदा बाजूला करा बोलला आणि नाथरायांना बघतो तर नाथराय म्हणजे स्वामी भगवान श्रीकृष्ण प्रत्यक्ष. त्याच्या लक्षात आलं की हे सामान्य मूर्ती नाही महाराज.
हे महाविष्णूचा अवतार आहेच आहेत, हे भगवान श्रीकृष्णाचे अवतार आहे. स्वामीजी पाया पडले, नाथरायांनी नमस्कार केला. म्हणे मा मा स्वामी अहो तुम्ही मोठे आहात, तुम्ही पाया पडू नका. सर्वत्र बातमी पसरली. महाराज स्वामींनी आज्ञा केली, नाथराय तुम्ही आता उर्वरित भागवत इथेच लिहा. नाथरायांनी एकादश स्कंदावरची पूर्ण टीका काशीमध्ये राहून भागवत लिहिलं मराठीमध्ये. आणि पूर्ण भागवत लिहून झाल्यानंतर स्वामींनी सांगितले याची आपल्याला मोठी दिंडी काढायची आहे, पालखी काढायची आहे. आले लोक महाराज, अहो काय चाललंय म्हणे, तुम्ही बिघडले का स्वामी? अहो कोण तो महाराष्ट्रातला पैठणून कोण आलाय आणि तो मराठीत लिहितो, तुम्ही त्याची म्हणे मिरवणूक काढायची? अहो नाही नाही, तो असं नाही, तो भगवान श्रीकृष्णाचा अवतार आहे, मी अनुभवलं त्याला. म्हणजे दाखवा कुठे आहे ग्रंथ तो. लोकांनी ग्रंथ घेतला आणि काशीमध्ये भगीरथीमध्ये महाराज तो ग्रंथ विसर्जन करायला गेलेत. साक्षात भगीरथी माता ग्रंथ विसर्जन कुठं होऊ देते, वरच्यावर झेलला. ब्राह्मणाला ही प्रचिती आली की हा सामान्य व्यक्तिमत्व नाही. एकनाथ महाराजांचं महत्व कळलं. नंतर हत्तीवरून भागवताची मिरवणूक काढण्यात आली. काशी क्षेत्रामध्ये माझ्या एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या एकनाथी भागवतांची मिरवणूक त्या काळात काढण्यात आली. एवढं एकनाथी भागवताचं महत्व आहे महाराज, काय सांगावं तुम्हाला. असं आम्हाला एकनाथी भागवत आमच्या नाथरायांनी दिलं. नंतर काशीवरून नाथराय येताना आंबेजोगाईला आले. आंबेजोगाईला दासोपंत म्हणून एक मोठे दत्तभक्त होते, त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं मी नाथ आलेलो आहो. हा या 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 या. दासोपंत दत्ताचे एवढे उपासक होते. दत्त भगवान दत्तगुरु दासोपंतासोबत सोंगाट्या खेळायचे असं म्हणतात. एवढा अधिकार दासोपंताचा. नाथराय गेले आणि मग दासोपंतांना निरोप केला की एकनाथ आले आहेत पैठणहून, काशीवरून ते सध्या आले आहेत, येऊ द्या येऊ द्या या या म्हटलं तर दत्तगुरु उठून गेले. आणि मग दासोपंत म्हणतात दत्तगुरु निघून गेले, तो तुम्ही आले तर? नाथराय म्हणतात माफ करा महाराज, मी तुमच्या भेटीला आलो, तुमच्या दर्शनाला आलो, काही हरकत नाही. दासोपंत जर अभिमानी होते, त्यांना असं वाटायचं देव आपल्यासोबत खेळतो, पण त्यांना हे काय माहिती होतं की तुमच्यासोबत देव खेळतो फक्त, नाथरायांच्या इथं काम करतो. कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी माया, पाणी भरतो नाथाची इथं, गंध उगाळून देतो, भांडे घासतो, गिरजाबाईला मदत करतो. छत्तीस वर्ष भगवान श्रीकृष्णानं नाथांच्या इथं काम केलं. काय सांगायचं महाराज. हा दासोपंताला अभिमान झाला दत्तगुरु आपल्यासोबत येतात म्हणून. दत्तगुरूला पण वाटलं असेल या दासोपंताचा अभिमान घालवावा लागेल. नाथ महाराज उठ जाता जाता सांगून गेले म्हणजे दासोपंत आमच्या इथे की नाही कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव असतो, या कृपा करून या आमच्या पैठणला. दासोपंत बोलले मला वेळ मिळाला तर बघतो.
आपले नाथराय निघून गेले. त्यांना विनवणी केली, या तुम्ही या, जरूर या. नंतर मग दासोपंत कृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवाला गेले आणि गेल्यानंतर नाथराय कुठे आहेत? नाथराय आतमध्ये आहे, भजन करतात आहे, पूजन करतात आहे, कळलं. म्हणजे नाथांना सांगा मी आलो. तो कोणाला सांगायचं? दरवाज्यावर गेलं तिथं दत्तगुरु काठी घेऊन उभे. दासोपंत म्हणतात, दत्तगुरु इथे? हो, माझं गुरु आराध्य आहे, दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरु तुम्ही इथे? दत्तगुरु म्हणतात, अरे बाबा मी इथेच आहे, मी इथे चोपदारी करतो. निळोबाराय वर्णन करतात, दत्तात्रय चोपदार, दत्तात्रय चोपदार, पुढे उभे काठी कर, पुढे उभे काठी कर, धन्य धन्य एक नाथा. दत्तात्रय महाराज पैठणला नाथ महाराजांच्या वाड्यामध्ये चोपदारी करत होते. आणि मग हे बघितल्यानंतर दासोपंताचा अभिमान गेला, पूर्णपणे दासोपंताचा अभिमान गेला. दत्तगुरूंना पण त्यांचा अभिमान घालवायचा होता. नाथांचं मोठेपण कळलं. का सांगतोय, नाथांचा महिमा हा आहे महाराज. त्यांनी दासोपंताचाही अभिमान घालवला. शांतिब्रह्म तर होतेच होते, आणखी गावात काही लोक होते, कुचित लोक होते, अहो गावातले तर होतेच होते, पण नाथांचा मुलगा हरिपंडित विद्वान होता, पण नाथांना त्याला पटत नव्हतं, वडिलांचं पटत नव्हतं. म्हणजे काय बाबा तुम्ही काय करता, कुठेही जेवायला जाता, कोणाकडे कोणालाही तत्वज्ञान सांगता, अधिकार बघत नाही, जात बघत नाही, पात बघत नाही, असं चालते का कुठे? ब्रह्मज्ञानाचे अधिकारी आहेत का ते? तुम्ही कोणालाही उठता आणि आपले सांगता. नाथराय बोलले, ठीक आहे हरिपंडिता, इथून पुढे मी सांगणार नाही, तुम्ही सांगा. नाथरायांनी प्रवचन बंद केलं आणि सुरू झालं प्रवचन कोणाचं? हरिपंडित महाराजांचं. आता हरिपंडित महाराजांच्या प्रवचनात ब्रह्मन, मायान, जगत, वेद, शास्त्र, काय काय कळते लोकांना महाराज. आत्मज्ञान, आत्ममुक्ती, मुक्त आत्मस्थिती, काय काय कुठे कळणार? लोक कमी होत गेले महाराज, कोणीच प्रवचनाला यायचं नाही. हरिपंडित म्हणतात, मी एवढं चांगलं खरं सांगतो ते पटत नाही, आणि नाथ महाराज आपल्या गावठी भाषेत सांगतात, एडी ग बाई मी एडी, विंचू चावला विंचू चावला. नाथ महाराजांचे भारूड आहेत ना, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. नाथ महाराज या भाषेत सांगतात, पुराणही सांगतात, नामाचा महिमाही सांगतात, जगावं कसंही सांगतात, मरावं कसंही सांगतात, आणि लोक ऐकतात. आणि माझं एवढं वेदाचं तत्वज्ञान ऐकत नाही. अर्थात हरिपंडितांना पण अभिमान होता, नाथरायांना त्यांचा अभिमान घालवायचा होता. जसा दासोपंताचा अभिमान घालवला तसा हरिपंडिताचाही अभिमान घालवायचा.
असं झालं पैठणला एकदा एक ब्राह्मण बाई नाथरायांकडे आली आणि म्हणते, महाराज माझी खूप दिवसापासून इच्छा आहे की माझ्या घरी सहस्त्र ब्राह्मणांना भोजन घालावं, पण पती गेले आणि माझी इच्छा पूर्ण झाली नाही, आता मला शक्य होत नाही, पण माझी विनंती आहे की आपण माझ्या घरी जेवायला यावं. आता हरिपंडितांना तो वचन दिलं होतं नाथरायांनी की मी कोणाकडे जेवायला जाणार नाही आणि पुराण सांगणार नाही. नाथराय म्हणतात, हरिपंडित काय करायचं, एक काम करू, आपणच सामग्री घेऊन जाऊ, आपणच स्वयंपाक करू, म्हणजे तुम्ही स्वयंपाक करा, आपण त्या महिलेकडे जेवण करू, ब्राह्मण बाई आहे तिची इच्छा आहे. हरिपंडित तयार झाले. पैठणला त्या ब्राह्मणबाईकडे गेले, स्वयंपाक झाला, जेवायला बसले, जेवण वाढलं, पत्रावळी वाढलं, जेवण झालं. आणि मग नाथरायाने हरिपंडिताला सांगितलं, हरिपंडित पत्रावळी तूच उचल. नाथरायण जेव जेवण झाल्यावर पत्रावळी उचलली महाराज. एक पत्रावळी उचलून बाजूला ठेवली, पुन्हा दुसरी पत्रावळी. हरिपंडिताला वाटलं दोन तीन पत्रावळी वाढल्या गेल्या की काय. दुसरी उचलली, तिसरी पत्रावळी, चौथी पत्रावळी, पत्रावळीवर पत्रावळी हरिपंडित उचलतो आहे, पत्रावळीचा खच संपत नाही. नऊशे पत्रावळी झाल्या, नऊशे नव्याण्णव पत्रावळी झाल्या, तरी पत्रावळी शिल्लक. महाराज हरिपंडिताच्या लक्षात आलं, माझे वडील सामान्य नाहीत, हे अलौकिक आहेत, हे ब्रह्मवेत्ते आहेत, हे साधारण नाहीत महाराज, हे महात्मे आहे, साधू पुरुष तर आहेच आहेत, हे भगवंताचे अवतार आहेत. हजार पत्रावळी निघाल्या. मग मात्र हरिपंडितांनी विचारलं, बाबा अहो मी चुकलो, मला कळलं नाही आपलं महात्म्य. नाथ म्हणतात, माझं कसलं महात्म्य रे. त्या ब्राह्मणबाईची इच्छा होती, तिची श्रद्धा होती की माझ्या इथं हजार लोकांनी जेवण, हजार ब्राह्मणांनी जेवण करावं, आणि तिची श्रद्धा असल्यामुळं मी जेवलो, हजार ब्राह्मणाचं पुण्य तिला मिळालं. अर्थात हरिपंडिताच्या लक्षात आलं. तेव्हापासून हरिपंडितांनी सांगितलं, बाबा प्रवचन तुम्हीच करा, आणि शरण गेला नाथरायांना. हरिपंडिताचाही अभिमान घालवला, दासोपंताचाही अभिमान घालवला. अशा प्रकारे महाराजांनी अनेक लीला केल्यात. नाथरायांनी पुन्हा काय सांगायचं महाराज, नाथरायांनी आता भावात आपलं भागवत लिहून झालं. तिथेच ब्राह्मणांनी सांगितलं काशीला, महाराज तुम्ही काय करा, तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे अवतार आहे, तुम्हाला माहिती आहे तुमचा विवाह कसा झाला, तेव्हा रुक्मिणी स्वयंवराची कथा आपण लिहावी. महाराज नाथरायांनी रुक्मिणी स्वयंवर लिहिलं. त्यामागचं आणखी एक कारण सांगतो. नाथ महाराजांकडे श्रीखंड्या भगवान श्रीकृष्णाच्या रूपाने राहत होते, पाणी भरत होते, पडेल ते काम करत होते. आणि नंतर ज्या वेळेला द्वारकेवरून निरोप आला आणि ब्राह्मण आला आणि इथे कोणीतरी भगवान श्रीकृष्ण राहतो असं सांगितलं, कुठे आहे तो भगवान श्रीकृष्ण, तर श्रीखंडाच्या रूपाने राहतो म्हणून कळलं. त्यावेळेस श्रीखंड्या म्हणजे भगवान श्रीकृष्ण गुप्त झाले. त्या अगोदर नाथरायांनी श्रीखंडाला म्हटलं होतं, श्रीखंड्या तुझं लग्न करून देतो.
श्रीखंड्याचं लग्न करायचं राहिलं होतं, म्हणजे भगवान श्रीकृष्णाला लग्न करून देतो असं नाथराय बोलले होते. नाथरायांनी बोललं माझं लग्न करून द्यायचं राहिलं, म्हणून नाथरायाने रुक्मिणी स्वयंवर नावाने भगवान श्रीकृष्णाचं लग्न जसंच्या तसं वर्णन रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथात केलं. अशी आख्यायिका आहे, असा अशी श्रद्धा आहे की ज्या मुलींचे लग्न होत नाही त्यांनी रुक्मिणी स्वयंवराचं पारायण केलं की लग्न जुळतं. असं आमच्याकडे बुवा खेड्यात आमचे वडील सांगायचे, बरेच लोक सांगायचे, आमची आई पण सांगते की ज्याचं लग्न जुळत नाही ना ज्या मुलीचं, तिने रुक्मिणी स्वयंवर वाचावं, त्याचा पाठ करावा. श्रद्धा आहे. पण मी का सांगतोय, महाराजांनी रुक्मिणी स्वयंवर लिहिलं, एकनाथी भागवत लिहिलं, अनेक अभंग लिहिले, भारुड लिहिलीत महाराज, हस्तमलक लिहिलं, आनंद लहरी लिहिल्या. आणि मग असं करत असताना महाराजांनी आता एक मोठा ग्रंथ लिहायला हाती घेतला, ज्या ग्रंथाचं नाव आहे भावार्थ रामायण. एक सांगू का तुम्हाला, वारकरी संप्रदायामध्ये सर्वात जास्त जर ओवीबद्ध टीका कोणी केली असेल, ओवीबद्ध वाङ्मय कोणी लिहिलं असेल तर फक्त श्री एकनाथ महाराजांनी लिहिलं. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिल्या नऊ हजार ओव्या. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी काही अभंग लिहिले, चांगदेव पासष्टी पासष्ट ओव्यांची, अमृतानुभव थोडका आहे. तुकोबारायांनी चार हजार पाच हजार अभंग लिहिले, नामदेवरायांचे पण अभंग आहेत. पण सर्वात उपलब्ध असलेल्या वाङ्मयाचा विचार केला तर संत एकनाथ महाराजांचं मुबलक वाङ्मय आहे महाराज, आणि गोड असं रसाळ असं आहे. त्यातलाच एक शेवटचा टप्पा म्हणून नाथरायांनी भावार्थ रामायण लिहिलं. आणि मग भावार्थ रामायण लिहिता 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 उत्तरकांडापर्यंत पोचले. आणि आता काय करायचं, नाथराय म्हणतात आता असं वाटते मला, आता दिसू नये जना, जसं तुकाराम महाराज बोलले ना, आता आम्हाला इथं राहावं वाटत नाही, जावं वाटतं. नाथराय बोलले, लोक बोलले महाराज अहो पण हे मग रामायण कोण लिहिल? म्हणजे कोणी लिहिल, कोणी कसं लिहिल हो? म्हणजे मग गावोबा लिहिल ना. कोण गावोबा? गावोबा म्हणजे गावामध्ये एका गरीब ब्राह्मणाचा मुलगा, ज्याच्या घरी एकदा पुरणपोळी केली, त्यांनी पुरणपोळी खाल्ली, उरलेली दुसऱ्या दिवशी खाल्ली, तिसऱ्या दिवशी अर्धी खाल्ली, आणि नंतर रोज पुरणपोळी पाहिजे म्हणून आग्रह करायला लागला. आईने सांगितलं बाबा आपण गरीब आहोत, आपल्या घरी रोज पुरणपोळी मिळणार नाही, म्हणजे मला पुरणपोळीच पाहिजे. त्याचा हट्ट बघून आईने श्रीनाथांकडे त्याला नेलं, एकनाथ महाराजांकडे ठेवलं, कारण एकनाथ महाराजांकडे रोज पुरणपोळीचा नैवेद्य होता. तिथे पुरणपोळी जेवायचा, बसायचा आणि झोपायचा, असा गावोबा. अशा गावोबाला नाथराय म्हणतात की तो भावार्थ रामायण लिहिल. पुढे त्यांनी भावार्थ रामायण लिहिलं, नाथरायांनी डोक्यावर हात ठेवला, ठेवून या अभंग आहे बघा, ऐकून कीर्ती उदार संत आलो धावत शरण, सांभाळावे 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 नाथा, घेऊन या हाती हात ठेवा मस्तकी निवांत. मस्तकी हात ठेवला आणि गावोबाचा उद्धार झाला. गावोबानी रामायण लिहिलं. ही कथा शेवटचा ग्रंथ आहे रामायण. तो नाथरायांनी उत्तराखंडापर्यंत लिहिला. नंतर म्हटलं की आता म्हटलं आम्हाला जायचं आहे, आता आम्ही वैकुंठाला निघून जाऊ, आता आम्हाला राहायचं नाही. एक दिवस सृष्टीच्या नियमाप्रमाणे नाथरायांनी आपला देह ठेवला महाराज. आणि मग सर्वीकडे बातमी पसरली, नाथराय वारले, नाथराय मरण पावले. मग काय आपली नेहमीप्रमाणे तिरडी ब्रेडी सर्व नातेवाईक जमा झाले आणि नाथरायांना घेऊन निघाले तिरडी. मग लोक गोष्टी करायला लागले ना, गप्पा मारायला लागले. काय कशाचा संतन कशाचा साधू, हं? म्हणे असं आम्ही संत आहे साधू आहे, शेवटी मरण तर आपल्यासारखंच आहे नाही का? शेवटी तर आपल्याच खांद्यावर चालला म्हणे मरून. कशाचं साधन, कशाचं काय, कशाचं ब्रह्मन, कशाचं विष्णूचा अवतार, कशाचं काय, काही नसते हो, नसतं ढोंग आहेत. शेवटी आपल्याच खांद्यावर चालला ना. नाथराय ताळकन उठले महा उठले महाराज आणि म्हणतात, अरे बाबा एक काम करा, राहू द्या राहू द्या, मी तुमच्या खांद्यावर जात नाही, पुन्हा कधीतरी मरल. <laughs> नाथरायांनी ते त्या दिवशी लोकांना लक्षात आलं की ही सामान्य नाही. पुन्हा दुसरा प्रसंग घडला. काही दिवसांनी आणखी नाथ महाराज असेच मरण पावलेत, देह ठेवला. आता लोक जमले, पण असं म्हणत नव्हते, कारण त्यांना अनुभव आलेला होता. मग नाथ महाराजांची निघाली महाराज अंत्ययात्रा निघाली, समोर गेली. कुठेतरी एक बाई होती, तिची मुलगी सासरी पाठवायची होती, बरेच दिवसापासून घरी होती, काहीतरी भांडण झालं होतं, आता पुन्हा सासरी पाठवायची. निघाली तिची आई आणि ती निघाली सासरी मुलीला पाठवायचं म्हणून आई निघाली. पाहते तर समोरून प्रेतयात्रा. म्हणे कोण आहे, कोणाची प्रेतयात्रा आहे? म्हणे ते नाथवाड्यातले साधूबा एकनाथ महाराज. कशाचे साधन, कशा, आजच मरायचं होतं, माझ्या पोरीला मला सासरी पाठवायचं आणि अपशकुन. नाथराय ताळकन उठले. नाथराय म्हणतात, बाई, मावशी, आजी, काकी, जाऊ दे तुझ्या मुलीला माहेरी सासरी, आम्ही कधीतरी नंतर मरू. मी का सांगतो आहे, हे चमत्काराहून चमत्कार नाथरायांचे आहेत. अहो मी इथे दहा टक्के सुद्धा सांगितले नाही, एवढा महिमा आहे नाथरायांचा. पुन्हा नाथराय उठले. मग मात्र नाथराय दरवर्षी एकनाथ षष्टीला नाथराय आपल्या गुरूंच्या पुण्यतिथीचा उत्सव साजरा करायचे, कारण जनार्दन स्वामीची पुण्यतिथी सुद्धा एकनाथ षष्टीलाच आहे. मागच्या एकनाथ षष्टीलाच नाथरायांनी सांगून ठेवलं, म्हणे अरे सख्यांनो, पुढच्या वर्षी सुद्धा आपल्याला एकनाथ षष्टीला कार्यक्रम करायचा, दरवर्षी करायचा, इथून पुढे दरवर्षीच करा.
मी पण एकनाथ षष्टीलाच जाईल. सहज बोलून गेले महाराज. जसं तुकोबाराय म्हणायचे ना, वैकुंठाला जायचं वैकुंठाला जायचं, तसंच. मग नाथराय बोलले, आदल्या दिवशी कीर्तन केलं पंचमीला रात्री, सर्वांना सांगितलं की उद्या आपल्याला जायचं आहे, उद्या आपल्याला जायचं आहे, सकाळी माझी बोळवण करा. जसं तुकोबाराय बोलले ना, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकाळा सांगावी विनंती माझी. याप्रमाणे एकनाथ दादांनी सांगितलं उद्या आपण सर्वजण गोदेकाठी जाऊ आणि आम्हाला वैकुंठाला जायचं आहे. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सर्व गावगावचे लोक जमले, पंचक्रोशीतले लोक जमले, पैठणमधले लोक जमले. नाथरायांच्या सोबत दिंडी निघाली. नाथवाड्यातून दिंडी निघाली गोदावरीच्या दिशेने आणि गोदावरीच्या तटी दिंडी गेली. नाथरायांनी त्या ठिकाणी कीर्तन केलं महाराज. अवघे चित्रलोक्ये आनंदाची आता कीर्तन झालं महाराजांचं. महाराज म्हणतात अवघे त्रैलोक्य आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माझं चित्त फक्त आणि फक्त पांडुरंगाच्या चरणावरती ठेलं म्हणजे राहिलं, तिथेच निवांत राहू दे, माझं कोणी नाही. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन, माझे गुरु जनार्दन स्वामी, दत्तात्रय गुरु, पांडुरंग परमात्मा यांच्यातच मला विलीन व्हायचं आहे. माया जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन, एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभतशी. नाथराय म्हणतात मला जायचं आहे आता नदी सो जना, आता मी जनाला दिसायचं नाही. मी तुमच्यासाठी एवढं वाङ्मय करून ठेवलं, तुम्ही एकच करा, फक्त या वाङ्मयाचा अभ्यास करा, याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा, रामकृष्ण हरी म्हणा, पंढरीची वारी करा, रामनामाचा जप करा, यातच आपल्या जीवनाची कृतार्थता आहे महाराज. नाथराय म्हणतात आता आमचा निरोप घ्या, आम्हाला जाऊ द्या. नाथराय निघाले. कीर्तन करता करता कीर्तन थांबवलं. पुंडलिक वरदेचा गजर झाला, विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर सुरू झाला महाराज. नाथराय गोदावरीच्या दिशेने निघाले. नाथराय गोदावरीमध्ये शिरत आहेत. नाथरायांचे पाय दिसत नाही. लोक नाथरायांच्या पाया पडायला जातात, पाय दिसत नाही, फक्त नदीवरचं फक्त शरीर दिसतंय. नाथराय समोर जातात, नाथराय समोर जातात, पाण्याचे तरंग आहेत पण खाली शरीर नाही. नाथराय समोर गेले महाराज. नाथरायांनी गजर केला, दत्तगुरु की जय, जनार्दन स्वामी की जय. गुरुच्या चरणी गुरूंचा जय जयकार केला आणि नाथराय ने आपली जलसमाधी घेतली. जलतत्वात विलीन झाले, वैकुंठाला गेले, ब्रह्मतत्वात विलीन झाले, पांडुरंग चरणी स्थिर झाले. नाथरायांनी आपला देह सोडला. अशा प्रकारे एकनाथ षष्टीच्या दिवशी नाथ वैकुंठाला गेले. नाथांनी आपलं देह वैकुंठामध्ये पंचतत्वामध्ये विलीन केला. अहो पंचतत्व काय, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी नाथराय विलीन झाले. तो हा आजचा हा एकनाथ षष्टीचा दिवस. सर्वांनी शोक केला. नाथराय गेले, फुलं वर आले महाराज, आणि तिथेच नाथरायांची गोदावरीच्या तटी समाधी त्या ठिकाणी ते फुलं ठेवले आणि समाधी ठेवली. आजही आपण नाथरायांच्या समाधी मंदिरामध्ये जातो, तिथे ज्या पादुका आहे तिथे नाथरायांचे ते वर आलेले फुलं आणि हार, तिथे समाधी आहे, तिथे तुळस उगवली, नाथराय गेले तिथे. तिथे आजही भाविक मोठ्या संख्येने आपण जात असतो, दर्शन करत असतो. पैठणला गेलं की मग नाथरायांचं गावातलं मंदिर, नाथरायांचं मंदिर. आता बऱ्याच कथा मला सांगता आल्या नाही. रांजण आहे, एकनाथ षष्ठीच्या दिवशी जो रांजण भरतो, स्वतः भगवान श्री श्रीकृष्ण येऊन शेवटली कावड टाकतात, त्यावेळेसच तो रांजण भरतो. ती ही कथा आहे. महाराज आपण पैठणला गेलं पाहिजे. चार धाम आहेत. आमचे वडील सांगायचे, अरे बाबा कुठं जात आला तुम्ही, जाऊ नका. पण आपले चार धाम म्हणजे पंढरपूर, आळंदी, देहू आणि पैठण, हेच वारकऱ्याचे चार धाम आहे. पैठणला गेलं पाहिजे. प्रत्येकाने पैठणला जावं, नाथरायाच्या चरणी लीन व्हावं. निळोबाराय म्हणतात ना, निळामन शरण जावे, निळामन शरण जावे, निळामने लीन व्हावे, निळामने लीन व्हावे, शरण एक नाथा जावे, शरण एक नाथा जावे, धन्य धन्य एक नाथा. लीन व्हावं, नाथरायांच्या चरणी लीन व्हावं. पैठणला नाथरायांची समाधी आहे, नतमस्तक व्हावं. आतमध्ये विजयी पांडुरंग आहे, ती ही कथा आहे. आता वेळेअभावी मला त्या सर्व कथा सांगता आल्या नाही. मागच्या वर्षी पण आपण स्वामी एकनाथ माझा ही मालिका केली होती. त्या मालिकेमध्ये सुद्धा मी काही चरित्र सांगितलं, आजही काही चरित्र सांगण्याचा प्रयत्न केला. आजचा हा एकनाथ षष्ठीचा दिवस पर्वकाळ आहे तुमच्या आमच्यासाठी, नाथरायांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. एकनाथ षष्ठीचे पर्वकाळ फक्त तुम्हाला सांगतो. एकनाथ षष्ठीचं महत्त्व असं आहे महाराज, या दिवशी जनार्दन स्वामी कडून एकनाथ महाराजांना त्या ठिकाणी उपदेश झाला, अनुग्रह झाला. जनार्दन स्वामीचं देह वसन म्हणजे जनार्दन स्वामीची पुण्यतिथी सुद्धा या दिवशी आहे. नाथरायांचे गुरु जनार्दन स्वामी यांचा जन्म सुद्धा या दिवशी आहे. जनार्दन स्वामींची दत्तात्रयाची भेट सुद्धा या दिवशी आहे. आणि जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराजांना जी भेट करून दिली तीही या दिवशी आहे. अशी पंचपर्वकाळ या दिवशी आहेत. असा एकनाथ षष्ठीचा दिवस. आणि या एकनाथ षष्ठीच्या दिवशी शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांनी जलसमाधी घेतली, म्हणून सर्वत्र जलसमाधी दिन म्हणून आपण साजरा करत असतो. त्या दिवशी आपण नाथांचं स्मरण करत असतो. नाथांचं स्मरण रोज केलं पाहिजे, कारण नाथराय नाथराय हे भगवान विष्णूचे अवतार आहे. आणि मी जसं मागच्या भागामध्ये सांगितलं ते आपल्या वारकरी संप्रदायाचे खांब आहेत. नाथरायांच्या भागवत, नाथरायांचं भावार्थ रामायण, नाथरायांचा हरिपाठ, नाथरायांची भारुड ही महाराज मननीय आहे, चिंतनीय आहे, श्रवणीय आहेत आणि आपण ती ऐकली पाहिजे. आपल्याला माहिती आहे, संतांची अमृत वचने हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे हे संत विचाराचाच प्रचार करते. आणि ना विशेषतः तुम्हाला सांगतो, नाथरायांच्या भारुडावरती मला वाटते छत्तीस सदोतीस दिवस आपण चिंतन केलं आहे. नाथांची आपण या संतांची अमृत वचने या यूट्यूब चॅनलमध्ये शिरल्यानंतर त्या प्लेलिस्टमध्ये गेला की नाथांची भारुडं याला जर क्लिक केलं तर आपल्याला छत्तीस सदोतीस भारुडावर मी चिंतन केलं आहे. पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या आशीर्वादाने आणि थोर महात्मे आपले कीर्तनकार प्रवचनकार यांच्या श्रवण यांची कीर्तन श्रवण करून यांचे काही पुस्तकं वाचून मला जे कळलं ते मी त्या भारुडामधून मांडण्याचा प्रयत्न केला. आपण नक्की ती भारुडं ऐका, आपल्याला आनंद होईल आणि नाथरायांची वाङ्मय आपल्याला समजेल. एक सांगू, नाथरायांच्या नाथरायांच्या आजच्या या एकनाथ षष्ठीच्या उत्सवानिमित्त आपणा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना, नमन करत असताना आपल्या ठिकाणी लीन होतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण नाथरायांच्या चरणी लीन व्हावं. का निळोबायांनी सांगितलं, निळा मने लीन व्हावे, शरण एकनाथा जावे. नाथरायांच्या वाङ्मयाचं आणखी काही चिंतन करता आलं तर चिंतन करण्याचा आपला प्रयत्न राहील. याच चॅनलवरून आपण माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठाचं चिंतन केलं होतं. असं मला असं वाटते पुढच्या काळामध्ये आपण नाथरायांच्या हरिपाठावर चिंतन करू. नाथराय जसं आपल्याकडून करून घेतील तसं पुढे कधीतरी, आताच नाही, आठ दिवसांनी नाही, दहा दिवस, पण कधीतरी आपण ते चिंतन करण्याचा प्रयत्न करू. नाथराय आपल्याला ती बुद्धी देतील, आपल्यावरती कृपा करतील. आज तुर्तास इथेच थांबू. एकनाथ षष्ठीनिमित्त सर्व भक्तांच्या चरणी दंडवत करतो, नतमस्तक होतो आणि थांबतो. एकदा नाथरायांचं भजन करूया. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.